पिंपरी चिंचवडमध्ये निम्म्या प्रभागात क्रॉस व्होटिंग, पुरावा हाती. या व्हिडिओमध्ये नेमकं काय? पिंपरी चिंचवडमध्ये निम्म्या प्रभागात क्रॉस व्होटिंग झाल्याची माहिती समोर आली आहे. एक मत घड्याळाला द्या, तीन मतं कमळाला द्या. पिंपरी चिंचवडमधील मतदारांना क्रॉस व्होटिंग करा असं आवाहन करणाऱ्या महिला उमेदवाराचा व्हिडिओ हाती आला आहे. ajitpawar राष्ट्रवादीच्या प्रभाग बत्तीसमधून नगरसेविका झालेल्या उज्ज्वला ढोरे आहेत. त्या आमच्यामुळे नगरसेविका झाल्या, मात्र त्यांच्यामुळे प्रभागातील तीन उमेदवारांचा पराभव झाला. भाजपच्या प्रशांत शितोळे विरोधात राष्ट्रवादीच्या अतुल शितोळे यांचा अवघ्या दोनशे नव्वद मतांनी पराभव झाला. त्यानंतर पक्षाने मतदारसंघात चौकशी केली. त्यानंतर उज्ज्वला ढोरेंनी क्रॉस व्होटिंगचा प्रचार केल्याचा दावा करत राष्ट्रवादीकडून त्यांच्यावर आरोपही करण्यात आले. मात्र असं अजिबात झालेलं नाही. कदाचित ते तीन उमेदवार कमी पडले असावेत असं म्हणत उज्ज्वला ढोरे यांनी त्यांच्यावरील आरोप फेटाळले. खरं तर या निमित्ताने बत्तीस प्रभागातील चित्र पाहिलं असता सोळा प्रभागांमध्ये एकाच तीन असे उमेदवार निवडून आल्याचं दिसते. त्यामुळे निम्म्या शहरात हा क्रॉस व्होटिंगचा फंडा वापरण्यात आला का अशी शंका या व्हिडिओमुळे येते आहे. जर असं खरंच झालं असेल तर अनेक उमेदवारांच्या स्वप्नांचा चुराडा स्वकीयांनी केला असं म्हणायला वाव आहे अशी चर्चा पिंपरी चिंचवडमध्ये सुरू झाली आहे.
काय म्हटलं की तुम्ही काही पण करा, बाकीचे तुमच्या इच्छेने करा. मी कधीच तुम्हाला आड आले नाही, कारण आम्ही ह्या ग्रुपमध्ये राहते मी कायम, कारण रिंदल भाभी असू, दर्शन भाभी असू, आपलं असं इथं ग्रुपमध्ये आम्ही एकत्र आहे पहिल्यापासून. फक्त मला एका मताची मदत करा, जे महिला ओपन मधलं जे आहे तर त्याच्यासाठी फक्त घड्याळाला मतदान करा. तीन तुमच्या तुम्ही बीजेपी करा, तीन तुम्ही तीन कमळ करा, एकच घड्याळ करा.
तुम्हाला मी तुम्हाला सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Pune.